नाही अधिकाऱ्याच्या बापाची.
नोकरी आमच्या हक्काची.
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 नाही अधिकाऱ्याच्या
नोकरी आमच्या हक्काची.
नाही अधिकाऱ्याच्या बापाची.
नोकरी आमच्या हक्काची.
नाही अधिकाऱ्याच्या बापाची.
नोकरी आमच्या हक्काची.
नाही अधिकाऱ्याच्या बापाची.
खूप मोठी फसवणूक आज आमच्या प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांची व शेतकऱ्यांच्या मुलांची या ठिकाणी झालेली आहे. आमच्या दोन प्रमुख मागण्यांसाठी आज आम्ही एअरपोर्टच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर बसलेलो आहे. त्याचं कारण असं का एकवीस जागा या ठिकाणी फायरच्या निघालेल्या आहे आणि तीन चार वर्षापूर्वी साधारणतः आमच्याकडं एम डी तत्कालीन एम डी साहेबाचं लेटर आहे. आम्हाला त्या टायमाला सांगितलं गेलं, एक तर एअरपोर्ट झाले त्या टायमाला सांगितलं गेलं जमिनी द्या, आम्ही तुमच्या मुलांना एअरपोर्टला कायम नोकरीला घेऊ. ठीक आहे, आम्ही जमिनी दिल्या कवडी मोल भावामध्ये आणि एअरपोर्ट तयार झालं. त्याच्यानंतर आम्हाला फसवणूक झाली. त्या टायमाला आम्ही शांत बसलो. त्याच्यानंतर एम डी साहेबाकडे आम्ही गेलो, त्यांनी तुमच्या मुलांना विविध कोर्स करा, जसा फायरचा एक कोर्स आहे तो करा, दिल्लीला आणि कलकत्त्याला त्याची कोर्स होतो, तीन तीन चार चार लाख रुपये त्या कोर्सची अक्षरशः किंमत आहे, तुम्ही तो कोर कोर्स करा, आमच्या इथं फायरच्या जागा निघल्या का आम्ही तुम्हाला तिथं प्राधान्य देऊ, पहिलं प्राधान्य सामावून घेऊ. आम्ही म्हणलं ठीक आहे. आमच्याकडे त्या एम डी साहेबांचा लेटर आहे, आम्ही प्रकल्पग्रस्त आहे आणि इथं सगळे दहाचे दहा जण बसलेले. आम्हाला लेटर दिलं चार वर्षापूर्वी. हे मुलं दिल्ली आणि कलकत्त्याला लाखो रुपये खर्च करून प्रकल्पग्रस्त, एक तर भूमिहीन झालेले सगळे, जमिनी गेलेले आहे, काहीच नाही हातात शिल्लक राहिलेलं. आणि त्यातली त्यात तिकून ते ट्रेनिंग करून आले. ट्रेनिंग केल्यानंतर महाराष्ट्रात आणि भारतात विविध एअरपोर्टला ते त्या ठिकाणी आज हे आमचे प्रकल्पग्रस्त म्हणजे मुलं आता हे उपोषणाला बसले, हे विविध एअरपोर्टला काम करतायत तीन तीन चार चार वर्षापासून. आणि आज जर साईबाबांच्या आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी एकवीस जागा आमच्या या ठिकाणी निघालेल्या आहे, पण त्यांनी इतका मुद्दा म्हणून हटवादपणा केलेला आहे, आमची इतकी मोठी फसवणूक केली का आम्हाला त्या टायमाला सांगितलं तुम्हाला एमईडीसी मध्ये घेऊ, आणि आता थर्ड पार्टी टेंडर काढलं साहेब यांनी, आणि ऐन दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये काढलं आणि त्याची सत्तावीस क्लोजिंग डेट होती, क्लोज पण केलं त्यांनी. म्हणजे पद्धतशीरपणे ह्या एमएडीसीचा अनधिकृत कारभार चालू आहे. माझी तुमच्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे का या ठिकाणी आज आम्ही बसलेलो आहे, अख्खा गाव येणार होती, आम्ही शांततेचं आव्हान केलेले गावाला, नाही तर उद्या परवापासून तुम्ही बघा आम्ही सगळे गोराढोर जनावर वगैरे घेऊन येणार, मग एअरपोर्ट बंद झालं तरी चालेल, पण हे आंतरराष्ट्रीय एअरपोर्ट आहे, इथं साई भक्त देशभरातून येतात, चुकीचा मेसेज आपल्या साई भक्तांना नको जायला, आणि म्हणून आम्ही भक्तांचा विचार करतो. याचा गैरफायदा एमएडीसी ना आणि महाराष्ट्र सरकारनं घेऊ नये. आमची तुमच्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की आजच्या आज तत्काल उद्या परवापासून खूप मोठा उद्रेक तुमच्या माध्यमातून सरकारला बघायला भेटन. तर तुमच्या माध्यमातून माझी सरकारला दोनच आमच्या प्रमुख मागण्या आहे साहेब, का हे जे थर्ड पार्टी टेंडर काढलं तुम्ही हे तत्काल रद्द करा आणि एमएडीसी मार्फत जे जागा निघलेले एकवीस त्याच्यातून आमच्या दहा मुलांना पहिलं प्राधान्य द्यावा. हे आमच्या दोन मागण्या आहे, त्यासाठी आज आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलो.
या ठिकाणी आम्ही सर्व प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांची मुलं आमचे अ, मागणी आहे की अ, एअरपोर्टनी जे थर्ड पार्टी टेंडर काढले त्या टेंडरमध्ये न घेता आम्हाला एम I D C पेरोलवर घेण्यात यावा. ही सगळी प्रोसेस एम I D सीनेच केलेली आहे. आम्हाला ट्रेनिंगला पाठवलं, ट्रेनिंगच्या आल्यानंतर आम्हाला जॉब देण्याचं बी आश्वासन दिलं. वेळोवेळी आम्ही पत्रव्यवहार केला, त्यांच्याशी बोलणं केलं, पण आम्हाला कोणतंही कायदेशीर उत्तर भेटलं नाही. आणि त्याच्यानंतर एक दोन वर्षांनी आता भरती काढताय तर ते टेंडर पद्धतीमध्ये काढताय. आता जी पण भरती निघेल ती आम्ही एम I D सीच्या पेरोल भरती घ्यावी यासाठी आम्ही बसलेलो आहे आणि जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणावर ठाम आहे.
किती युवक बसलेले आहेत? किती काय शिक्षण झालेलं आहे तुमचं? कोणते क्लास?
आम्ही सर्व दहा जण आहे. कोणी कोलकाता, कोणी दिल्ली या ठिकाणी फायर ट्रेनिंग कंप्लीट केलेली आहे. आणि अ, मध्यंतरी अधिकारी बोलले होते आता इथं व्हॅकन्सी नाही तर तुम्ही एक्सपिरियन्स घ्या. त्यासाठी आम्ही बाहेरच्या विमानतळावर पण एक्सपिरियन्स घेतलाय. आमच्या जवळ आता एक्सपिरियन्स पण आहे सगळ्यांसोबत आणि जी क्वालिफाईड लागते ती पण आहे.
मग आता काय मागणी नेमकी तुमची एम टी डी सी कडे आहे?
आमची महत्वाची मागणी हीच असेल की आम्हाला कोणत्याही ठेकेदार पद्धतीवर कामाला न घेता एम I D सीच्या पेरोलवरच घेण्यात यावे, हीच आमची ठामपणे मागणी आहे.
तुम्ही पल प्रकल्पग्रस्त आहात. किती तुमची जमीन या ठिकाणी तुम्ही दिलेली आहे? काय त्याचा मोबदला त्यावेळेस तुम्हाला?
हो, आम्ही इथे बसलेले सगळेच प्रकल्पग्रस्त आहे आणि माझी वैयक्तिक स्वतःची दीड एकर जमीन एअरपोर्टसाठी गेली आहे. त्यावेळी आम्हाला आश्वासन देण्यात आलं होतं की तुम्हाला जमिनीच्या ब- बदल्यामध्ये तुम्हाला मोबदला म्हणून रोजगार बी देण्यात येईल, पण इथं कोणत्याच प्रकारचा एक वीस ते पंचवीस मुलांना फक्त रोजगार भेटलेला आहे, बाकी कोणालाच रोजगार नाही भेटलेला. आणि सगळे प्रतीक्षेमध्ये आहे की भेटेल भेटेल आणि ते आता आउटसोर्स मध्ये जागा काढतात ठेकेदार पद्धतीमध्ये.
नेमकं एम टी डी सीचे अधिकारी काही जाणीवपूर्वक असं करतात तुमच्यासोबत?
जाणीवपूर्वकच काढतात ते. एम I D सीचे अधिकारी स्थानिक पातळीवरून त्यांना जसा ग्राउंड रिपोर्ट गेला त्याच पद्धतीने ते आणि त्याच्या मागे त्यांना काही टक्केवारी भेटते का हे पण सांग.
नोकरी द्या, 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 नोकरी द्या,
नोकरी द्या, नोकरी द्या,
प्रकल्पग्रस्तांना नोकरी द्या, प्रकल्पग्रस्तांना नोकरी द्या.
नोकरी द्या, नोकरी द्या.
एक मिनिट.
मी सुनील कांडेकर मी सुनील कांडेकर. या ठिकाणी आमच्या गावचे दहा युवक विमानतळामध्ये नोकरी मिळण्यासाठी उपोषणाला बसले आहे. मुळात हे उपोषण करण्याची गरजच नव्हती. याचं कारण असं की शिर्डी विमानतळ ज्यावेळेस झालं त्यावेळेस शासकीय अधिकाऱ्यांनी आम्हाला लेखी स्वरूपात की तुम्ही हा ट्रेनिंग कोर्स करा फायर फायटरचा, तुम्हाला आम्ही आमच्या कंपनी मार्फत एम डी सी मार्फत समाविष्ट करून घेऊ. परंतु काही मुजोर अधिकाऱ्यांना फसवून मुजोर अधिकाऱ्यांनी एमडीला फसवून हे टेंडर काढलेलं आहे. आणि टेंडर काढण्याचा कालावधी असा केला की पूर्ण दिवाळीची सुट्टी होती, कुठल्याही माणसाला कोर्टात किंवा काही न्याय मागता येऊ नये म्हणून त्यांनी ते टेंडर काढलेलं आहे. पण परत सर्व गावाला आणि या युवकांना न्याय मिळावा म्हणून सगळे लोक या ठिकाणी उद्यापासून या उपोषण तीव्र करणार आहे. जोपर्यंत या तरुणांना न्याय मिळत नाही तोपर्यंत हे उपोषण चालूच राहील आणि जो अधिकारी याच्यात सामील आहे त्याच्यावर कायदेशीर कारवाई आपल्या मार्फत व्हावी ही आम्ही सरकारला आणि मुख्यमंत्री साहेबांना, या विमानतळाचे ते अध्यक्ष आहेत यांना विनंती आहे की आपण यात हस्तक्षेप करून सदर विद्यार्थ्यांना किंवा या तरुणांना न्याय मिळावा आणि काकडी ग्रामस्थांवर जो अन्याय होला झाला किंवा ज्या जागा निघतात त्या बाहेरचे लोक भरले जातात तर प्रकल्पाचे लोक त्यात समाविष्ट करण्यात यावी ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी सर्व आपल्या मार्फत सरकारला विनंती करतो.
हे जे शिर्डी विमानतळ आहे याचे निबंधक जे आहेत ते नेमके कोण आहे, कोण अधिकारी आहेत, ते कोणी जागा काढल्या आहेत, काय नाव त्यांचं?
आता याच्यात आम्ही सदर एपीडी साहेबांना, कृष्णपॉल साहेबांना भेटलो तर त्यांनी आम्हाला सांगितले की M D madam, Pande madam जे आहेत त्यांनी ती प्रोसेस केली आहे. परंतु ग्राउंड रिपोर्टच्या मार्फत आम्ही चौकशी केली तर जी कंपनी इनेबी आहे, इसेमबी आहे, ती कृष्णपॉल साहेबांच्या रिलेटिव्हची आहे, त्यांच्या बंधूचीच आहे, त्याची त्यांची भागीदारी आहे असं आम्हाला समजलं आणि त्याच कंपनीला टेंडर गेलेलं आहे. तर जे मुलं बाहेरचे भरणार आहेत त्यांच्या मार्फत काही टक्केवारीची शंका आम्हाला आहे आणि इथून मागे झालेली आहे. परंतु आमचे मुलं गरीब आहे, काही मुलांनी आईचे दागिने विकून, गाया विकून पैसे भरून हा कोर्स केलेला आहे. तर या गरीबाच्या लोकांची काहींची मुलांची यामुळे विवाह होत नाही. तर आम्हाला आमची एवढीच विनंती आहे की सरकारला ज्या लोकांनी जमिनी दिला, बाबांच्या नावाखाली दिल्या, कवडी मोल भावात दिल्या, तर या लोकांना न्याय मिळावा. आपण न्याय देणार नाही तर कोण न्याय देणार आहे? आम्ही कोणामार्फत न्याय मिळवता? आणि आपण न्याय जर देत नसाल तर आमच्याकडं या तिसरा पर्याय हा मीडिया जी आहे, तिसरा डोळा आहे, तर लोकशाहीचा तिसरा डोळा आहे आमचे. आम्ही तुमच्या मार्फत मीडियाला बी विनंती करतो आणि आपल्याला विनंती करतो की या तरुणांना न्याय मिळावा.
स्थानिक जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांचं म्हणणं नेमकं काय आहे, त्यांचा पा- तुम्हाला कसा पाठिंबा मिळतो?
आताच आमचे भाजपचे युवक नेते आदरणीय विवेक भैया कोल्हे हे मुंबईला आहे, त्यांच्याशी मी फोनवर चर्चा केली तर ते चर्चा आपल्या मी त्यांच्याशी बोललो की आपल्याला या तरुणांना न्याय द्यावा लागेल. तर त्यांनी बोलले मी आल्यानंतर मी आता तिला चौकशी करून आपल्यावरती फोर्सवर संभाषण साधणारच आहे. तर सगळा पाठिंबा विवेक भाईंचा आपल्या मुलांच्या पाठीशी आहे. तर तसं ते फोनवर आता तुम्हाला बोलणार आहे तुमच्याशी की बुवा मी ते त्याच कामासाठी मुंबईला आहे आणि वरिष्ठांशी निर्णय घेऊन मी निर्णय करतो, ते आपल्या मार्फत ते बोलू राहिले.
नोकरी आमच्या हक्काची, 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 नोकरी आमच्या.